जोरदार वादळामुळे उजनी धरणात बोट उलटल्यानं सहा प्रवासी बेपत्ता होते. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी घटनास्थळाला भेट दिली.
उजनी धरण महाराष्ट्रातील पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातून जाणाऱ्या भीमा नदीवर आहे. मंगळवारी सायंकाळी पाचच्या सुमारास एक बोट करमाळा तालुक्यातील कुगाव इथून भीमा नदीच्या काठावरील इंदापूर तालुक्यातील कळशी गावाकडे येत होती. कुगाव आणि झरे इथून सात प्रवासी लॉन्चमध्ये होते. त्याचवेळी जोरदार वादळामुळं बोट उलटली. बोट बुडाल्यानं मोठा अपघात झाला. धरणात बुडालेल्यांमध्ये एक महिला, तीन पुरुष आणि दोन लहान मुलांचा समावेश होता. एक खलाशी पोहत किनाऱ्यावर पोहोचला. साधारणपणे ही बोट एका दिवसात दहा ते पंधरा फेऱ्या मारते. वादळामुळं सहा जण बेपत्ता झाले. दरम्यान राष्ट्रवादीच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी घटनास्थळी भेट देऊन आढावा घेतला.
त्याची इन्क्वायरी आम्ही मागितलेली. आता लोकांना शोधणं ही आमचा सगळ्यात प्राधान्याची गोष्ट आहे. काल रात्री आप्पासाहेब जगदाळे पहिले इथे पोचले आणि त्यानंतर आप्पासाहेब आणि सगळी जी यंत्रणा आहे त्यांच्याशी आम्ही सातत्याने कॉन्टॅक्टमध्ये होतो. यंत्रणेने आणि मी एन डी आर एफचेही आणि प्रशासनाचेही आभार मानते की लगेच इन ॲक्शनमध्ये येऊन त्यांनी पटापटा इथे सगळी यंत्रणा लावली. पण काल रात्री इतका चिखल आणि अंधार होता की काही दिसतही नव्हतं. आणि मग सकाळी सहा वाजल्यापासून एन डी आर एफची टीम, त्यांचे लोक आता आत, त्यांच्या दोन बोटी गेलेल्या आहेत, दहा लोक गेलेले आहेत, त्याच्यामुळे आतमध्ये आता त्यामुळे आमची अपेक्षा आहे की एक आजच्या एक दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत आपल्याला क्लॅरिटी.
काय अडचणी येतात यंत्रणांना?